फालतूचे कॉस्टोमॅटिक वरती खर्च करण्यापेक्षा स्पोर्ट्स वरती तुम्ही एक तास दिला तर हे सगळ्यासाठी चांगलं आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आमच्या कॉलेजमध्ये आर्ट अँड सायन्स कॉलेजतर्फे मुलींसाठी भव्य दिव्य असं कबड्डीचं आयोजन केलेलं आहे. आजच्या या बदलत्या युगामध्ये, इंटरनेटच्या काळामध्ये मुलं व मुली मैदानी खेळ खेळत नाहीत. यासाठी आपण सरला विचारू की त्यांचा काय संदेश राहील. सर, तुमचा युवा पिढीसाठी काय संदेश राहील की त्यांनी मैदानी खेळाकडे लक्ष द्यावं की नाही?
त्याच्यामध्ये मेन लक्ष असं आहे की सोशल मीडियामुळे आणि येणारे मतलब हे ए आय टेक्नॉलॉजीमुळे बरेच लोक याची जी अ, खेळपासून लांब गेले आणि त्यांचं विशिष्ट म्हणजे लॅपटॉप, मोबाईल, इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावरती जास्त भर आहे. आता संध्याकाळच्या वेळेस ते बघितलं, ते बघतात की काय अपडेट नवीन आलं हे इंस्टाग्रामवरती बघतात, फेसबुकवरती बघतात किंवा व्हॉट्सअपवरती बघतात, पण हे बघत नाही की आपण हे करायला पाहिजे, आपण खेळायला पाहिजे. आणि विशेष म्हणजे मी मुलींसाठी तर हे स्पष्ट सांगणार की natural beauty comes from inner heart, म्हणजे आतून तुम्ही थोडं कष्ट केलं, मेहनत केली तर तुम्हाला जी इंटर ब्युटी आहे तर आतून जेव्हा येते ती बाहेर दिसू दिसते. विषय म्हणजे असा आहे की ते सोडून अं, फालतूचे कॉस्टोमॅटिक वरती खर्च करण्यापेक्षा स्पोर्ट्स वरती तुम्ही एक तास दिला तर हे सगळ्यासाठी चांगलं आहे. आणि येणाऱ्या परिस्थितीमध्ये कोविड सारखी परिस्थिती भविष्यामध्ये येऊ नये या परिस्थितीसाठी सगळ्यांची इम्युनिटी चांगली राहावी आणि सगळ्यांनी हे खेळ मैदान सोडू नये, बस एवढंच सांगतो. हो हो.